गोंडगाव येथील माऊली फाउंडेशन तर्फे गरीब विद्यार्थ्याला आर्थिक मदत. गोंडगाव, तालुका भडगाव येथील सुजय संजय मोरे MS computer शिक्षण घेत असून घरची परिस्थिती गरिबीची असल्याने शिक्षणाला योगदान म्हणून माऊली फाउंडेशन भडगाव तर्फे 15,000 रुपये आर्थिक मदतीचा चेक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला आहे. लोकनियुक्त सरपंच राहुल देवरे, माजी सरपंच मीनाताई मांडोळे, PB More sir, Vande Mataram प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय साळुंखे, शिव व्याख्याते दत्तू मांडोळे, PK More sir, पत्रकार सतीश पाटील, आबा सखाराम पाटील, जगदीश मोरे, ज्येष्ठ नागरिक धनाबापू, माऊली फाउंडेशनचे सचिव देवेंद्र पाटील, रामदास देवचंद घुसर्डी, माऊली फाउंडेशनच्या संचालिका मनीषाताई पाटील, सुशीलकुमार विठ्ठलराव आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन PK More यांनी केले तर आभार ललित मांडोळे यांनी मांडले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
सरांनी सांगितलं की माऊली म्हणजे माता आणि ज्यावेळेस मूल रडतं त्यावेळेस माता त्याला दूध देते. तसं भाऊ त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी त्याची अडचण हे केलेली आहे. तर माऊली फाउंडेशनचं मी खरोखर कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो आणि यानंतर त्यांची अशीच प्रगती होत राहो, परमेश्वर त्यांच्या पाठीशी राहो. माऊली शब्दाचा दुसरा अर्थ असा आहे की आता आषाढी एकादशी आहे, जे उदात्त कार्य पंढरपूरला चालतं ज्ञानेश्वर माऊलींचं, विठोबा रायांचं, पांडुरंगाचं, तेच कार्य ते त्या रूपाने करतायत असं मला वाटतंय. आणि एक पाली भाषेमध्ये जी आहे ते आशीर्वादपर गाथा मी त्यांना म्हणून दाखवतो, त्यांचं असं कल्याण व्हावं असं त्यांना सांगतो. भवतु सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. इच्छितं पतितं पुण्यं खिप्पमेव सब्बे करोतु चित्त संकप्पा. चंदो पन्नो रसा आयुराग्य संपत्ती सब्ब संपत्ति मेव ततो निब्बान संपत्ति इमिना साधु साधु साधु. पुनश्च माऊली फाउंडेशनचं मी आभार मानतो.